सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शिरोळ येथे दुर्गामाता महिला मंडळातर्फे नगरपरिषदेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. मतदारांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव. येथील दुर्गामाता महिला मंडळाच्या वतीने शिरोळ नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलचे युवा नेते व नगरसेवक पृथ्वीराज सिंह यादव यांच्यासह लोकनियुक्त नगराध्यक्ष तसेच प्रभाग क्रमांक एक व दोन मधील नूतन नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. येथील दुर्गामाता महिला मंडळाच्या वतीने यादव पॅनलचे नेते व नगरसेवक पृथ्वीराज यादव, लोकनियुक्त महिला नगराध्यक्षा योगिता कांबळे, नगरसेविका अनिता संकपाळ, विदुला यादव, रेखा कोरे व नगरसेवक उल्हास आवळे यांचा सत्कार महिला पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. स्वागत अध्यक्षा विजया दाभाडे यांनी केले. उपाध्यक्षा संगीता माने प्रास्ताविक भाषणात सत्कार मूर्तीचे मूर्तींचे कौतुक करून दुर्गामाता मंडळाच्या कार्याची माहिती दिली. यावेळी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव म्हणाले, शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनल विजयी करण्यासाठी सर्वांचे योगदान असून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागे घेऊन संगीता दगडू माने यांनी केलेला त्याग कौतुकास्पद आहे. जनतेच्या सूचना लक्षात घेऊन शहर विकासाची संकल्पना राबवण्यात येणार असून नागरी प्रश्नांबरोबरच विशेषतः महिला आरोग्य तसेच नव्या संकल्पना राबवण्याचा मानस असून यादव पॅनलला एकहाती सत्ता देणाऱ्या मतदारांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. नूतन नगराध्यक्ष योगिता कांबळे म्हणाल्या, नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी संगीता दगडू माने इच्छुक होत्या. मात्र माझी उमेदवारी निश्चित झाल्याने त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून माघार घेतली. निवडणूक प्रचार करताना कष्ट काय असते हे समजले, पण प्रचारानंतरही उमेदवारी मागे घेऊन संगीता माने यांनी माझ्या विजयासाठी जीवाचे रान केले. त्यांचा त्याग विसरता येणार नाही. यावेळी लीलावती देवकारे, सुलोचना गवळी, सुवर्णा कदम यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास दुर्गामाता महिला मंडळाच्या शोभा मराठे, लता मराठे, अनुश्री माने, अन्नपूर्णा माने, पूनम माने, सुजाता कोळी, वंदना कदम, रेणू दाभाडे, तृप्ती दाभाडे, गीता कमलाकर, आऊबाई मराठे, गीतांजली माने, यशोमती पाटील, स्नेहा बांदिवडेकर, प्राजक्ता कुरणे, गीतांजली कमलाकर, सरिता कारवेकर यांच्यासह विराजसिंह यादव, दिवाण कोळी, राजेंद्र प्रधान, शिवाजी पाटील कौलवकर, डॉक्टर दगडू माने आदी उपस्थित होते. आभार लता मराठे यांनी मानले.
सुद्धा प्रचाराच्या वेळेला खूप आम्ही ह्यांचाच शिव- काँग्रेस यादव पॅनेलचाच प्रचार केला. त्यावेळेला आम्ही प्रत्येक घरोघरी ज्यावेळेला आम्ही फिरलो त्यावेळेला तिथं आम्ही सांगितलं की यादव पॅनेलकडे आम्ही तिकीट मागितल्या, आम्हाला तिकीट दिली तर आम्ही त्यांच्यासोबत आपण राहणार आहे. आणि तिकीट काय झालं की स- शेवटपर्यंत आम्ही प्रचार केला, सगळं झालं. मग योगिता कांबळेंना ते तिकीट दिले, त्याच्याबद्दल काही नाही आहे. मग त्यांनी सांगितले की तुम्ही अ, म्हणजे थांबा, म्हणजे अ, अ, असं हे
बरोबर, निवांत बोला तुम्ही.
आणि ज्यावेळेला आमच्या घरी आले की नाही पृथ्वीराज दादा, त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही अ, अ, थांबलोय आणि इथून पुढे सुद्धा आम्ही तुमचाच प्रचार करणार. शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही तुमच्या सोबत म्हणजे यादव पॅनल सोबतच आम्ही होतो आणि इथून पुढे सुद्धा यादव पॅनल सोबतच राहणार आहे.
त्या महिला ब्रिगेडचंच नाव आहे दुर्गामाता आणि जी अशी व्यक्ती आहे जी कधीही न खचणारी आणि न कधीही थकणारी, अशी आपल्या माता भगिनींचं नाव आहे. मला एक आवर्जून सांगू इच्छिते मी, जे संगीताताई माझ्या बहिणीसारखेच आहात आणि तुम्ही पूर्ण गाव असं फिरलाय, मग मला स्वतः फिरताना एवढा त्रास झाला, तुम्हाला किती त्रास झाला आणि तुम्ही खूप मोठं मन करून जे माघार घेतला त्याबद्दल खरंच मी आता प्रत्येक तुम्ही तुमच्या भागात फिरताना तुमच्या महिलांना सांगितलं असणार, बाबा तुमचं मी हे काम करेन, ते काम करेन, तुम्ही मी मी म्हणजे संगीतात आहे असं समजून तुम्ही माझ्याकडे यायचं आणि आपलं काम करून घ्यायचं. धन्यवाद.
करत राहू ते तुम्ही म्हणजे डोक्यात घेऊ नका तुम्ही, कारण या ताईंना माहिती आहे, ताईंच्या इथं घर होतं आम्ही ग्रामपंचायत काळात आणि पूर्ण चारी बाजूला पाणी होतं, ताईनं घरात पण झाले होतं ग्रामपंचायत. बरं आहे का ताई तुमच्या? अतिशय म्हणजे दयनीय अवस्था होती त्यांची त्या काळात. मराठे मराठ्यांच्या इथं, मराठे त्यांच्या इथं की नाही इथंच पुढे समोर घर आहे त्यांचं, एवढी बिकट अवस्था होती त्यांना घरात पण झाले नव्हतं. परत पाठीमध्ये शेख सर होते, त्यांना सुद्धा चारी बाजूला पाणी होतं, घरात झाले नव्हतं. जे जे आम्हाला म्हणजे मूलभूत सुविधा देता येतील ते आम्ही प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न केला आहे. ह्याच्या पुढच्या सुद्धा काळामध्ये आम्ही या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे सुविधा देऊ. महिलांच्या सगळ्यात महत्त्वाच्या दोन समस्या आहेत. आता नगराध्यक्ष आल्या, त्यांच्याकडे कामाचा भार मोठा आहे, शहर आहे, योजना भरपूर आपल्याला मोठमोठ्या योजना मोठमोठे पूर्ण राबवायचे आहेत. पण सगळ्यात पहिल्यांदा योगिता वहिनी सात तारखेला आपल्या या ठिकाणी नगरपालिकेमध्ये प्रवेश करणार त्या सात तारखेला, आणि सात तारखेपासूनच आम्ही सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हळूहळू छोटं काम करत मोठं जायचं. आज जर आपल्याकडे बघितलं सगळ्या उपनगरामध्ये तर सगळ्यात पहिला अडचण जी आहे ती कचरा उठवायची अडचण आहे. सगळ्यात पहिला म्हणजे कचरा उठवला केला जात नाही, त्यासाठी आम्ही योगिता वहिनींच्या मार्गदर्शनाखाली पहिल्या दिवशी त्या ठिकाणी मिटिंग घेऊन या ठिकाणी घंटागाड्या पूर्ववत करून, या ठिकाणी पूर्वी जसं ग्रामपंचायत काळामध्ये तुम्हाला घंटागाड्या येत होत्या तशा घंटागाड्या एक महिना दीड महिन्यामध्ये हे असले की एक महिना दीड महिन्यामध्ये आता मागचं विसरायचं जाऊन पुढे जायचं आता काय.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.